आत्ताच म्हणजे अण्णांना महिना व्हायच्या अगोदरच म्हणजे खूप वाईट गोष्टी घडतायत खरं तर, त्यामुळे
घरून फोन आला, मी पण ते म्हणले की सांगू नका, कारण हीच ऍडमिट होती, परत अजून टेन्शन घेईल म्हणून हिला सांगितलं नाही. परत सगळं हा त्याच दिवशी घटना घडली.
नेमकं मला ज्या दिवशी ऍडमिट केलं त्याच दिवशी
नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर जसं गावाकडनं आलोय ना तसं इतकी धावपळ आणि hospital या सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना, म्हणजे शूट तर घेतलेलंच नाही आणि संपले वगैरे. आणि आज वर्षांनी डायरेक्ट कामाला सुरुवात केली, कारण आज आहे ना मावशी आलेली नाही, कामं पण महत्वाचे आहेत आणि क्लासचं कामं चालू आहे, तिचे शूट रेकॉर्डिंग वगैरे चालू आहे. आणि मग आईला तर काही करता येत नाही, त्याच्यामुळं ती स्वतः कामाला लागले. एक मिनिट बघा काय आजारातून बाहेर पडल्या पडल्या कामात चालू आहेत बरं का.
सगळं इतकं अस्ताव्यस्त पडलंय ना
असं ते घरातली लेडीज आहे ना, आजारी पडली ना सगळं स्टॉप होते, सगळं स्टॉप होते.
आणि कालच हे इथलं हे सगळं रात्रीच काढून आणलं आणि तरी पण आता हे दिसतंय ना ग्रीन ग्रीन हे हे
खूप ठिकाणी आउट गेलेलं आहे. हा, आणि त्याच्यात अजून थोडंसं इन्फेक्शन ही झालेलं आहे ना, त्या अँटीबायोटिकचं रिएक्शन झालेलं, खूप परेशानी झाली आमची.
हो ना, कारण तो डोस जास्त हाय होतो त्यांना.
हा
आणि मेन म्हणजे ना मावशींना म्हटलं होतं बरं का तब्येत ठीक नाही जरा माझी, थोडं या सिन्सिअरली एवढे ह्या आठवड्यात तरी या, मला छान वाटायला की मग सुट्टी घ्या पाहिजे.
हो
पण मावशींनी काय म्हणतात ना भरोशाच्या म्हशीने टोनगा दिले है ना, तशा पद्धतीने
हा नाही, पण त्यांनी कल्पना दिलीच नाही आले ना, त्यामुळे शेवटी आता आपल्याला
वाट बघितली आम्ही सकाळी थोडा वेळ, म्हटलं आता काही ह्या येत नाही लागावं लागेल, कारण आता भांडी जर नाही घासली तर स्वयंपाक कशात बनवायचा हा मुद्दा आहे.
हा
आणि खरं खूप अस्ताव्यस्त पडलंय, तर थोडंसं म्हणजे लगेचच नाही मी ते आवरायला घेणार, पण स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गोष्टी किंवा बेसिक पेटपूजा तर करायलाच लागणार आहेत. दोन लहान मुलं आहेत, आई आहे इथं, तर त्या सगळ्यांसाठी आपल्याला बनवायचं तर आहे. मग कसं होतंय आता हे राहू द्यावं तर कशात बनवायचं, कारण आम्ही मोजकेच भांडे वरती काढलेले आहेत.
हम्म
त्यामुळे मग आता घेते भांडे घासून, त्यानंतर किचन काउंटर हे थोडंसं म्हणजे स्वयंपाकापुरतं क्लीन करते आजच्या दिवस. जरा मला चांगलं वाटायला लागलं की मग व्यवस्थित सगळं आवरून घेते. आणि मावशींनाच मदतीला घ्यावं म्हणते, पण मावशींचं असं आहे की त्यांनी दुसरीकडे कामं धरलेत बाकीचे, त्यामुळे मग दुसरं असं कुणी अचानक मिळत नाही.
हो, कामं चालत राहणार.
आता एखाद्या दिवशी त्यांना म्हणलंय की वेळ काढा म्हणून,
हा सगळ्या cleaning
म्हणजे कसं मदत असेल ना तेवढा लोड येत नाही, मला पण थोडं सोपं जाईल आणि त्यांनाही थोडंसं मावशींनाही कसं त्यांच्या वेळेनुसार म्हणून.
हो, लवकर रिकवर होता येईल.
बघू आता दुसऱ्यावर विसंबून राहायचं म्हणलं ना की नुसतीच वाट बघत बसायला लागते. आणि आपण स्वतःच स्वतः काही करायचं म्हणलं ना कसं असतं, आपण आपल्या मनावरती करू शकतोय. पण आता कामं एवढी वाढलेत आता तर फक्त अगोदर ब्लॉगिंग होतं, आता क्लासेस पण आपले सुरू झालेले आहेत. त्याचा अर्थ असा नाही की घरातली कामं करायची नसतात, ती करून ते हँडल करायचं आहे की नाही.
हम्म. हो ना,
नंतर बाकी गोष्टीचं स्वयंपाकाचं वगैरे सुद्धा बघावं म्हटलं होतं मी मावशीचं, पण मला असं वाटतं की महत्वाच्या दिवशी जर त्यांनी सुट्टी घेतली तर उपयोग काय, जेव्हा आपल्या महत्वाच्या गोष्टी असतात तेव्हा ॲटलिस्ट त्या असल्या तर काम खूप जास्त लवकर होतात.
हो ना.
आज आणि उद्या माझं इतकं महत्वाचं काम आहे, पण आता पर्याय नाही. मग आता हे वरण भात लावण्यासाठी कुकर वगैरे क्लीन करून घेते. आणि पालकाची भाजी आहे, कणिक मळून ठेवलेली, नाश्ता बनवून घेतला, पोहे केले होते.
आणि मी म्हणतो पहिल्यांदा एवढा आपल्या याच्यामध्ये गॅप पडलाय का नाही, म्हणजे hospital ब्लॉग आले ना.
कसं ब्लॉगमध्ये हा अगदी डिलेवरीच्या वेळेस सुद्धा मी म्हणजे ब्लॉग केलेले.
हा हो, कधी खंड पडला नव्हता.
पण यावेळी ना असं झालं होतं की कोण शूट घेणार आणि कोण एडिट करणार, आणि ते मी पण नाही म्हटलं की घ्या शूट म्हणून, कारण एवढं थकल्यासारखं
कारण कसं आहे, जास्त एवढी ताप होती ना याला, आता त्यावेळेची सिच्युएशनच वेगळी होती.
आयसीयू मध्ये जाऊन आले मी पहिलं,
हो, पहिल्यांदा म्हणजे गेले गेले एवढी ताप होती, कमी होत नव्हती, डायरेक्ट आयसीयू मध्येच घेतलं वर्षाला.
आश्चर्य वाटलं आणि ते इतकं हॉरिबल सीन असतो ना आयसीयूचा, ते बघूनच व्यक्ती आपण घाबरतो किंवा मग एखादं जर नाजूक मनाचं असेल ना तर अटॅक यायची शक्यता होते.
प्रचंड घाबरलो होतो मी. तिथले पेशंट वगैरे बघून आणखी जास्त भीती वाटते. हा ना, हा त्यामुळे आहे ना, जी आपली चांगली हेल्थ आहे ना ती कायम ठेवायचा प्रयत्न केलेला बरा.
पण माझं असं काही नव्हतं, चांगलं शूट घेतलं मी, एक शूट झालं माझं आणि अचानक थंडी ताप वाजून आले, काहीच समजलं नाही काय झालं ते.
हा, अचानकच ताप थंडी वाजून यायला लागली. हा, कारण बरेच कमेंट यायला लागलेत, काय झालं होतं, काय झालं होतं.
हम्म तेच नाही, एवढंच समजलं या निमित्ताने की आत्ताचा वेळ हा आपला आहे, थोड्या वेळानं करेल, थोड्या वेळानं जगू, थोड्या वेळानं बघू, ह्या गोष्टी निव्वळ भ्रम आहेत.
हो, हे खूप महत्वाचं बोललीस, प्रत्येकाला लागू होतं की आपण बघा बरेचसे गोष्टी ठरवतो की नाही मी हे जा हा मी असं करणार, मी तसं करणार, <laughs> आणि मन मारणं असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतील,
पोस्टपोन करण्यात तर मजाच नाही काय, कारण का उद्या काय वाढून ठेवलंय. नाही कामाचंही असेल, आता महत्वाची कामं आपण बऱ्याचदा काय विचार करतो, आहेत चार पाच दिवस सुट्ट्या, चला आपण उद्या करूया ना, उद्या करूया ना, पण होतंय काय, उद्या काय ठेवलंय वाटत माहितच नाही ना.
पेंडिंग टाकतो. हा चला, हा दुसरंच काम निघालेलं.
म्हणजे काही आजारपणच असू शकतं, कुणी आप्तजनाचं काय काहीही असू शकतं, म्हणजे किंवा कार्यक्रम एखादा अचानक निघतो, तिकडे जायला लागतं, मग ते महत्वाची कामं आपली तशीच राहतात आणि परत खूप फ्रस्ट्रेशन येतं, हे राहिलं ते राहिलं आणि धावपळ होते. त्यामुळं ना काम करून बसलेलं कधीही चांगलं, म्हणजे कामाच्याच बाबतीत नाही, जगण्याच्याही बाबतीत आणि सगळ्याच बाबतीत है ना.
हो,
म्हणजे माझं तर आत्ता हे अण्णा गेले तेव्हापासूनच सांगते, आपण ठरवतो तसं काहीच होत नाही.
इव्हन अण्णा गेल्यानंतर ना ही आजारी होती ना, त्यावेळेस आम्ही हिला सांगितलं नाही, हिची मावस बहीण सुद्धा एक्सपायर झाली.
आत्ताच म्हणजे अण्णांना महिना व्हायच्या अगोदरच अं, म्हणजे खूप वाईट गोष्टी घडतायत खरं तर. त्यामुळे आणि वय काहीच नाही, आपल्या चॅनलवरती तिचे खूप अभंगाचे सुंदर सुंदर व्हिडिओज आहेत आणि श्रीदेवी नाव होतं तिचं, खूप प्रेमळ, सगळ्या माणसांना बांधून ठेवणारी आणि म्हणजे अशी गोड माणसंच देवाला का आवडतात काय माहिती.
हा
आणि त्यांचे
हा आणि घरून फोन आला, मी पण ते म्हणले की सांगू नका, कारण हीच ऍडमिट होती, परत अजून टेन्शन घेईल म्हणून हिला सांगितलं नाही. परत सगळं हा त्याच दिवशी घटना घडली.
नेमकं मला ज्या दिवशी ऍडमिट केलं त्याच दिवशी, म्हणजे वय तिचं माझ्या मोठ्या बहिणीच्याच वयाचं असेल, तरी सुद्धा एवढ्या कमी वयामध्ये सगळं हे झालं.
हम्म
व्यसन कसलं नाही, काही नाही, तरी सुद्धा लिव्हर आणि
माणसासोबत काय होईल काय सांगता येत नाही, कुठला आजार उद्भवल आहे की नाही.
सगळंच होत गेलं.
जो पण आरोग्य चांगलं आहे तोपर्यंत आहे ना, म्हणजे चांगलं.
चलता चलता बोलता गेली ती.
हो ना,
ह्या गोष्टीचं असं वाटतं की काय आहे आयुष्य आपलं, किती क्षणभंगूर आहे आणि किती गोष्टी राहिल्यात करायच्या आणि आपण किती मरमर करतोय है ना.
हो ना.
दोन्हीचं म्हणजे सुवर्ण मध्य साधता आला पाहिजे, काम पण जगणं पण.
आत्ताची जी वेळ आहे ती आपल्या हातात आहे फक्त.
आत्ताचा क्षण फक्त आपल्या हातात आहे.
हा
नेक्स्ट मुवमेंट म्हणजे पापणी लवेपर्यंत काय होणार आहे माहिती.
हा त्यामुळं ना आपले जे स्वप्न आहेत ना ते पण पूर्ण करण्यासाठी कष्ट तर केलंच पाहिजे, पण जगलं पण पाहिजे.
आमचं जगणंच राहून जाते नेहमी, कष्ट खूप होते
<laughs> तर आता आम्ही पण
स्पेशली माझ्यामुळे यांना जास्त त्रास होतोय.
नाही, तसं नाही, त्रास काय त्याच्यामध्ये, उलट माझ माझं एवढंच आहे की मला कुटुंबामध्ये आनंद आहे, बाकी एवढं काय नाही, मला कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळं.
नाही त्यांचे थोडस नाही, पण थोडस हे असतं ना की बाबा म्हणजे प्रत्येकाची प्रायोरिटीज असतात की कुणाला आराम करायला आवडतं, कुणाला फिरायला आवडतं, कुणाला अजून काय एक्सप्लोअर, जेवण बनवायला आवडतं, वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला. तसं माझ्यामुळे कुठेतरी थोडीशी यांच्या जगण्यावरती बंधनं माझ्या कामामुळे येतात इनडायरेक्टली. मला ते पण वाटतं की आपलं काम एवढं पसारा वाढलंय खरं, पण त्या गोष्टी पण होतात.
चला आता कसं आहे, थोडं आजारातून जरा बरं वाटायला लागलं तर कामाला लागली ती. आणि एवढ्या मधल्या सात आठ दिवसामध्ये आहे ना मी कसलंच म्हणजे शेअर केलं नाही कुठला व्हिडिओ, काय झालं काय नाही. आणि म्हणलं आपल्याला जास्त तिच्या हेल्थची, तिच्या आजारपणाची, त्या गोष्टी बघणं मलाच बघावं लागायचं सगळं, कारण कसं बाळ, आई आणि स्त्री घरी असायचे आणि मी हिच्यासोबत. मग तिला असं लाईन लावलं की तो एक अर्धा पाऊण तासाचा वेळ मिळायचा, तेवढ्या वेळात मी घरी येऊन काय कमी जास्त आहे का, बाळ काय करते काय नाही, त्याला औषध पाजणं असेल अथवा खाऊ घालणं असेल, या गोष्टी बघायच्या, परत रिटर्न जायचं, म्हणजे इकडं अर्ध मन तिकडं अर्ध मन अशी परिस्थिती होती. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून शेवटी बाहेर पडलोय. त्यामुळं आता ठरवलं याच्यानंतर आपलं हे सगळं क्लास वगैरे झालं ना, एक छोटी माझी इच्छा आहे की ट्रिप प्लॅन करावं, बघूया किती सत्यात उतरत आहे. बऱ्याच गोष्टी येतात. तर चला आता तुम्हाला अपडेट ब्लॉग मिळतील, कारण काय झालं या मधल्या कालावधीमुळं आहे ना ब्लॉग थोडे पेंडिंग राहिले. आता इथून अपडेट ब्लॉग येतील तुम्हाला, एखाद दुसरा राहिलेला ब्लॉग आहे ना येईल, आणि त्याच्यानंतर मग इथले routine काय असणार आहे आणि खूप बऱ्याचशा इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आता याच्या पुढे, तर त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला आवडेल आम्हालाही. आणि असंच प्रेम राहू द्या. चला आपण पुढे कंटिन्यू करूया. हे बघा, हे जुगाड असतं वर्षाचं असतं.
नाही हो, हे तेल वाया जातं.
<laughs>
माझ्यासारख्या खूप जणी आहेत मला माहिती आहे ज्यांना ना म्हणजे प्रत्येक पै ना पै इम्पीची सुद्धा किंमत आहे.
हा,
कारण काय होतं माहिती का, याच्यामध्ये बरंच तेल तसंच राहतं. भांडे वगैरे घासून झाले, कपडे काही सुकत घातलेत.
किती मस्त झालं बघा चपात्या. आणि घरात नुसतं देवाची गाणीच ऐकायला येतील आता.
<laughs> आई असल्यामुळे आणि पिल्लूच्या कानावर हे पडतंय, हे आमचं भाग्य, कारण का आजकाल हे खूप दुर्मिळ झालं.
हा हो,
तसं मोबाईलवरती अवेलेबल आहे, पण असं आपल्या आवाजामध्ये त्यात किती प्रेमाने ते म्हणतात बघा.
हम्म, आपुलकी वेगळीच त्यात.
तसं बघा तुम्हाला तर फोडणी घालते मी. आणि आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने पालक करते. आपण नेहमी म्हणजे गरगटावाला तर करतो, इकडे ठेशाची तयारी चालू आहे. दिसत असेल तुम्हाला तर मिरच्या आणि लसूण भाजला जातो, तर मस्तपैकी आपला तडका तयार होतोय.
आमच्या आवडीचा आयटम आहे.
तर इथे आता लसूण, त्यानंतर उभी कट केलेली हिरवी मिरची आणि टोमॅटो सगळं छान मिक्स करून घेतो. आणि त्यासोबतच याच्यामध्येच बटाटा घालणार आहे. आणि या इकडं पालक शिजवून घेऊन त्याची प्युरी केलेली आहे आपण. याच्यामध्ये आता याचंच पाणी काढून ठेवलंय मी, तेच घालणार आहे, कारण का त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करता येते म्हणजे अशा पद्धतीने.
पण नेहमी आम्ही ज्या पद्धतीने पालक बनवतो ना तर तसा नाही, आज थोडासा वेगळा बनवला. आणि पालकमध्ये आयर्न असतं आणि आयर्न आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी त्या कॉम्बिनेशनला आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज असते. त्यामुळे टोमॅटो काही टाकलेला आहे, त्याशिवाय आता चुका इथं नाही, आम्ही पालक असला की चुका घालतो म्हणजे घालतोच, परंतु चुका नसल्यामुळे मग आता लिंबू ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे ज्या लिंबूवर्गीय आहेत त्या सुद्धा चालतात. तर याच्यामध्ये मी थोडंसं आंबूसपणा येण्यासाठी टोमॅटो घातलाय. याच्यामध्ये सुद्धा टोमॅटो, त्यानंतर डाळ असते ना आपली हरभऱ्याची, ती टाकून हे उकडवून घेतलं होतं. आता याला तडका देऊ आपण मस्त. याच्यामध्येच ना हे असंच फक्त पनीर पण ऍड केलं तरी चालतं है ना.
हो, पालक पनीर.
या इथं आता मी थोडीशी हळद टाकलेली आहे फोडणीमध्येच, त्याच्यामध्येच लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला ह्या गोष्टी पण टाकायच्या. तुमच्याकडे असेल तर पालक पनीरचा जो मसाला असतो तो सुद्धा तेलामध्ये घातल्यास सगळीकडे छान तो व्यवस्थित लागतो सुद्धा आणि चव सुद्धा खूप इन्हॅन्स होते.
बटाटा थोडासा छोट छोटा छोटा चिरलाय. खरं तर आम्ही बटाटा घालत नाही, पण श्रीसाठी आता हे केलं याच्यामध्ये.
तर आता याच्यामध्ये मी पालक प्युरी ॲड करते. ही प्युरी जी आहे ते म्हणजे अगोदर पालक आपण उकडवायला घातला होता आणि उकडतानाच त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे घालायचे, म्हणजे परत कूट घालायची गरज भासत नाही. आणि कच्चे शेंगदाणे घातल्यास खरंच टेस्ट खूप इन्हॅन्स होते, घट्टसरपणा पण येतोच त्याला. शिवाय त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक आणि हरभऱ्याची डाळ घालायची किंवा चणा डाळ म्हणतो ना आपण ती, आणि मग ते उकडू द्यायचं आणि मग मिक्सरला फिरवायचं. त्याच्याने तुम्ही बघा किती छान लिंबू पण आपण क्विज करणार आहोतच. तुम्ही पालक चुका करता की कशा पद्धतीने करता ते सांगा, कारण कॉम्बिनेशनला त्याला थोडंसं तरी व्हिटॅमिन सी लागतंच. तर आता हे छान मिक्स करून घेतलं आहे आणि जे आपलं मिक्सरचं भांडं असतं ना तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडाफार पालक राहिलेला असतो, तर त्याचंच जे पाणी आपण काढून घेतलेलं असतं ना एक्स्ट्रा ते त्यात घालून ते भांडं पण याच्यातच हे करून घ्यायचं. आणि तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथं पनीर पण आहे माझ्याकडे, तर या स्टेपला आपण याच्यामध्ये पनीर ॲड करू शकतो, ज्यामुळे चव वाढते. इथं मीठ घातलं आहे मी आता चवीनुसार आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. बटाटा पण आहे याच्यामध्ये, त्यामुळे पनीर स्किप केलं तरी चालतं. आता श्रीला ते बटाटा असलेलं पालक जास्त आवडतं आणि ह्यांना पनीर असलेलं. खरं तर मावशींना खूप व्यवस्थित सांगितलं होतं की पुढचे काही दिवस मला तुमची मदत लागणार आहे, त्यामुळे ना प्लीज सुट्टी घेऊ नका. पण कदाचित त्यांची पण काहीतरी अडचण असेल आणि पालकची भाजी वगैरे बनवली ना मी, तिथंपर्यंत मी शूट घेतलं, पण पुढे मला शक्यच झालं नाही, कारण सकाळी थोडासा उत्साह होता पण नंतर ना कामं खूप सारी होती. कारण आजच्या दिवशी मला एक दोन कोलॅबचं सुद्धा काही प्रोजेक्ट्स होते ते करणं होतंच आणि त्यासाठीच्या काही स्क्रिप्ट होत्या. शिवाय बाकी पण आत्ताच्या एवढ्यात आजारातनं उठले आणि लगेचच मग क्लाससाठीची पण काही तयारी, आपले क्लास सुरू झालेले आहेत तर त्याही गोष्टी सुरूच आहेत. मग त्यामुळे vlog मला पुढे जास्त काही कंटिन्यू करता आला नाही. आणि आत्ता तुम्हाला मेकअप वगैरे दिसत असेल चेहऱ्यावर तर ते त्यामुळेच आहे, कारण आपण बघा काही गोष्टींसाठी म्हणजे आता काही ब्रँड कोलॅबरेशन्स असतात तर त्यांना डेट दिलेल्या असतात, त्या तारखेला त्यांना काही झालं तरी आणखीन कुठल्याही प्रकारे vlog हा हवा असतो. फार फार तर ते आपल्याला दोन तीन दिवस वाढवून देतात, तसे मला त्यांनी पाच ते सहा दिवस वाढवून दिलेले, त्यामुळे मग ती टाईमलाईन <laughs> संपली खरं तर. आणि मध्यंतरी अण्णांच्या याच्या वेळेस पण मला त्यांनी वेळ वाढवून दिला होता, अण्णा गेले तेव्हाच्या त्या पॅचमध्ये पण मला काही ते शक्य झालं नव्हतं, त्यांना मी तेव्हा सांगितलं होतं, तर तेव्हा त्यांनी दिला वेळ. त्यानंतर इकडे आल्यास परत मी आजारी पडले, मग त्याच्यात पण त्यांनी मला बरंचसं कॉपरेट केलं, परंतु सतत सतत ते म्हणणं पण बरं नव्हे, म्हणून म्हटलं आता आपल्याला कामाला तर लागायलाच पाहिजे, कारण किती दिवस सुट्टी घेणार असंही आहे ना. त्यामुळे मग आता vlog पण आपले रेग्युलर येतीलच, शिवाय कामं पण सुरू झालेली आहेत. थोडंसं आराम करते, थोडंसं करते काम, असं चाललंय. पूर्ण एकदम असं हे करू नये. आणि आजचं तर स्वयंपाकाचं वगैरे म्हणजे कशीच इच्छा नव्हती बनवायची, परंतु आता मावशींना जसं तुम्हाला सांगितलं की त्यांना काही काम असेल त्यांचं मे बी, त्यांनी कॉल पण रिसीव्ह केला नाही, मग तर सगळंच व्यवस्थित असू देत त्यांच्यात. कारण कसं असतं बघा, काही वेळा काही वेगळे प्रॉब्लेम्सही असू शकतात. तर आता उद्या वगैरे ते आल्यानंतर मला सांगतील की काय नेमकं काय नाही ते. आणि या सगळ्यामध्ये मग थोडं एक्झर्शन झालं, पण मग आता म्हटलं की एंड तरी करूया ॲटलिस्ट व्लॉगचा, कारण सकाळी तर सुरू केला पण पुढे कंटिन्यू करणं झालं नाही. तर तुम्ही तर तसे समजूतदार आहात, समजून घ्याल मला की नेमकं नेमकं कारण काय. तर सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि होप की आता कुणीच कुठेच आजारी पडू नये असंच म्हणूया आपण. ते अशक्य आहे, परंतु सगळ्यांचंच आरोग्य चांगलं राहू देत, सगळ्यांना मानसिक समाधान, आरोग्य, सुख, शांती लाभो, एवढंच आजच्या ब्लॉगच्या निमित्ताने मी देवाला मागणं मागेन. कारण का सध्याचं वातावरण एवढं विचित्र आहे ना, गावाकडे पण म्हणजे सगळीकडेच थंडी, ताप म्हणा किंवा सर्दी आणि असं सगळं विचित्र वातावरण चाललेलं आहे. आणि याच्यामध्ये स्वतःला स्टेबल ठेवून आपलं काम पुढे कंटिन्यू करणं आणि त्यात family ची जबाबदारी, या त्या गोष्टी हे प्रत्येकासमोरचं दिव्य आहे. त्यामुळे स्वतःचीही काळजी घ्या तुम्ही सगळेसुद्धा. आणि पाऊस आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.